नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण प्रत्येकाला आपल्या आजीच्या हातची चव आठवण करून देणारा दुर्मिळ असा पदार्थ बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे खरवस. खरवस हा गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतर जे सुरुवातीचं दाटसर दूध असतं, ज्याला चीक असं म्हणतात, त्याच्यापासून बनवला जातो. त्यामुळे हा पदार्थ खूप दुर्मिळ आहे. पूर्वी आपली आजी वगैरे चुलीवरती खरवस बनवायची, त्यामुळे छान खरपूस असा बनला जायचा. पण आजकाल चुली कुणाकडेच नाहीयेत. तरी देखील माझ्या मम्मीची ट्रिक वापरून आपण कुकरमध्ये अगदी चुलीवरती बनतो तसाच खरपूस असा खरवस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queen ला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
हा आहे सगळ्यांना आवडणारा दुर्मिळ असा पदार्थ म्हणजेच खरवस. पाहता क्षणी तुम्हाला देखील खावंसं वाटतंय ना? चला तर मग अगदी चुलीवर बनतो तसा खरपूस असा खरवस कसा बनवायचा ते बघूया. तर ह्यासाठी लागणारं साहित्य आपण बघू. 1 ग्लास कच्चं दूध घेतलं आहे, गाईचं म्हशीचं कोणतंही चालेल. त्यानंतर 1 ग्लास चीक घेतला आहे, 1 वाटी बारीक किसलेला गूळ घेतला आहे, 2 चमचे साखर आणि आपल्या आवडीनुसार सुंठ वेलचीची पावडर. सगळ्यात आधी या चिकामध्ये 1 ग्लास कच्चं दूध घ्यायचं. दुधामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. त्यानंतर बारीक किसलेला गूळ 1 वाटी ह्याच्यामध्ये मिक्स करायचा. गूळ छान किसून घ्यायचा म्हणजे दुधामध्ये पटकन विरघळला जातो. त्याचबरोबर हाताने असा कुस्करून ह्याच्यातल्या पूर्णपणे घोटळ्या मोडून घ्यायच्या म्हणजे दुधामध्ये छान मिक्स होतो. म्हशीच्या किंवा गाईच्या चिकामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप असतं, त्याचबरोबर गुळामध्ये देखील कॅल्शियम खूप असतं, त्यामुळे हा पदार्थ पौष्टिक असतो. त्यामुळे प्रत्येकाने वर्षातून एकदा दोनदा तरी हा पदार्थ आवर्जून खाल्ला पाहिजे, जेणेकरून आपल्याला नॅचरल कॅल्शियम मिळेल आणि आपल्याला कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. हां, पण गर्भवती महिलांसाठी हा पदार्थ वर्ज्य आहे, कारण याच्यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते. तर आता हे गूळ आणि दूध, चीक हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये ह्याला गाळून घ्यायचं, म्हणजे गुळात काही कचरा वगैरे असेल तर तो तळाशी बसला जातो. आणि आता हे मी गाळून घेतल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, गुळाचे जे न विरघळणारे कण होते ते, त्याचबरोबर गुळात काही कचरा वगैरे असेल तर काळे काळे कण ह्याच्यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण 2 चमचे साखर घालणार आहोत. त्याचबरोबर आवडीनुसार सुंठ आणि वेलचीची पावडर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. ह्याच्या देखील घोटळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या. आपण ह्याच्यामध्ये गुळाचा वापर केला आहे तरी देखील 2 चमचे साखर घातली. तर ही साखर कशासाठी? साखरेमुळे खरवसमध्ये पाणी होत नाही.
तर हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर एका कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्यामध्ये लिंबू पिळायचा म्हणजे कुकरातून काळा पडत नाही. आणि आता याच्यामध्ये मी एक रिकामं पातेलं ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये चिकाचं सगळं मिश्रण ओतणार आहे. जर सुरुवातीलाच मी ह्याच्यामध्ये चिकाचं मिश्रण घातलं असतं तर मला हे पातेलं कुकरमध्ये ठेवता आलं नसतं, त्यामुळे मी आधी रिकामं पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये हे चिकाचं मिश्रण ओतून घेतलं. सुंठ वेलचीची पावडर तळाशी बसली असेल तर व्यवस्थित हलवून याला ओतून घ्यायचं. त्यानंतर गार्निश करण्यासाठी म्हणून सुकलेलं किंवा ओलं खोबरं किसून आपण वरून टाकणार आहोत. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप केला तरी देखील चालेल. तर ह्याच्यामध्ये मी किसलेलं खोबरं टाकून चमच्याने मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण ह्याच्यावरती एक रिकामी प्लेट ठेवणार आहोत आणि ह्याला झाकण लावून फुल फ्लेमवरती 5 मिनटं आणि त्याच्यानंतर मंद गॅसवरती 20 मिनटं आपण ह्याला शिजवणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे कुकरची शिटी आपण काढून ठेवायची आहे. कुकरची शिटी न घालता आपण 25 मिनटं ह्याला शिजवणार आहोत. आणि इथं बघू शकता शिटी नसल्यामुळे कुकरची वाफ अशी वरती जाताना दिसते. तर पूर्ण 25 मिनिटांनंतर पटकन ह्याला शिटी लावायची आणि गॅस बंद करून कुकर गार होईपर्यंत 2 तास असंच ठेवायचं. आणि 2 तासानंतर मी इथं कुकर ओपन करते आणि इथं बघू शकता आपला खरवस छान खरपूस असा बनून तयार आहे. आणि आता मी पातेलं बाहेर काढते. तर इथं बघू शकता याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये 2 चमचे साखर वापरली होती. आणि एका चमच्याच्या सहाय्याने ह्याला कडेनं असं सोडवून घ्यायचं, ह्याच्या कडा मोकळ्या करायच्या आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला हव्या असतील तशा ह्याच्या वड्या पाडायच्या. आणि हा खाण्यासाठी तयार आहे. खरपूस असा अगदी चुलीवर बनतो तसाच, पाणी न होता एकदम छान असा खरवस तयार आहे. पाहता क्षणी तुमच्या जिभेला देखील पाणी सुटतंय ना? वाव. तर आता मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि इथं बघू शकता वड्या देखील अगदी छान पडल्या जातात. पाणी अजिबात नाही आहे किंवा गूळ आणि साखर आधीच पूर्णपणे विरघळून घेतलं होतं, त्यामुळे तळाशी लागलेलं नाही आहे. छान असा खरवस बनून तयार झालेला आहे. हा खरवस बघून तुम्हाला देखील तुमच्या आजीची आठवण झाली ना?
तर अशा प्रकारे तुम्ही देखील कुकरमध्ये खरपूस असा खरवस नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.